नमस्कार, मी प्रसाद सतीश सभासद, सभासद फार्म, मुक्काम पोस्ट भडगाव, तालुका गडहिंग्लज, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर. मी भडगावमध्ये माझी 14 एकर नदीकाठी जमीन आहे. मी कॉम्प्युटर इंजिनियर आहे, तरी पण गेली 97-98पासून मी या शेती व्यवसायामध्ये आहे. आणि त्याचप्रमाणे ग्रीन हार्वेस्ट 98-99पासून मी ग्रीन हार्वेस्ट वापरतो आहे. आणि आज जी माझी प्रगती आहे त्याची सुरुवात ज्यांनी करून दिली ते नाव म्हणजे Nature care green harvest. Barve साहेब आणि गुळवणी साहेब यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं. त्याच्या पूर्वीची शेती होती ती म्हणजे ह्या शेतीमध्ये रोप लागण, खतं कुठल्या प्रमाणात वापरायचं, सेंद्रिय कर्ब, हे वडील माझे गेली 30 वर्ष, 30-40 वर्ष झालं त्यांनी पाला किंवा कुठलंही शेतातलं बाहेर काढलेलं नाही. जे काय आहे ते शेतामध्येच आम्ही कुजवलेलं आहे. तुम्हाला खाली बघायला मिळत असेल की जमीन कशी तयार झालेली आहे, ती चांगल्या पद्धतीनं तयार झालेली आहे जमीन तुम्हाला. आणि नदीकाठाला असूनसुद्धा मी पूर्ण ड्रीपचा वापर करतो. 1992ला माझ्या वडिलांनी प्रथम त्या पद्धतीमध्ये मायक्रोट्यूब आणि बायवॉलमध्ये ड्रीप केलं. त्यानंतर मग 2009-10च्या दरम्यान नवीन पद्धतीनं सेंट्रलाइज वगैरे करून मी चांगल्या पद्धतीनं ड्रीप, त्या ड्रीप करतानासुद्धा तुम्हाला सांगायची गोष्ट, नेचर केअरनं मला खूप सहाय्य केलं की कुठल्या कंपनीचं करायचं, कशा पद्धतीनं करायचं. मला काही त्यांनी प्लॉट, गुळवणी साहेबांनी मला तरी काही प्लॉट मला दाखवून आणले स्वतः की अशा पद्धतीनं केलं पाहिजे की रात्री अपरात्री त्या शेतावर जाऊन आपल्याला हॉल चालू करायचे, बंद करायचे नको. त्यामुळं नुसताच त्यांनी खताचाच विचार केला नाही की तो शेतकरीही समृद्ध झाला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यापासून इतर शेतकऱ्यांनाही फायदा मिळाला पाहिजे. याच प्रकारे मी ह्यांचं मायक्रोन्युट्रंट म्हणा किंवा ह्युमिक ॲसिड म्हणा, असे सर्व ग्रेड मी वापरलेले आहेत आणि तेव्हापासून हे माझी ही समृद्धी झालेली आहे. त्यामुळं मी नेचर केअर व त्यांच्या पूर्ण टीमचा मी शतशः आभारी आहे. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.